मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्यासोबत सध्या चर्चा करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आहेत हर्षद भोपी सर. नमस्कार सर, तुमचं या चर्चेत तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आपण बघतोय की बदलापूर शहर वाढतं शहर आहे. आता आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक वर्षी वाढणारे आकडे मात्र सांगत असतो शहरातले. आता आपण सांगतोय की बदलापूर शहरातली जी लोकसंख्या आहे ती 5 ते 5.5 लाखच्या घरात गेलेली आहे. मात्र ही लोकसंख्या जशी वाढते त्या प्रमाणात बदलापूर शहर वाढतंय आणि त्या प्रमाणात बदलापूर शहरातल्या प्रदूषणाची जी समस्या आहे ती डोकं वर काढते. मग जमिनीची सुपीकता नष्ट होण्यापासून ते अगदी जंगलतोडी असू देत, पाण्याची समस्या असू देत, जलप्रदूषणाची मोठी समस्या बदलापूरकर गेल्या अनेक काळापासून त्याला तोंड देत आहेत. त्याचबरोबर विजेची समस्या असू देत, जंगलतोडीचा हा विषय पण खूप मोठा आहे बदलापूरकरांसाठी. आणि या सगळ्या समस्येला तोंड देत असताना बदलापूरकर कुठेतरी आता ज्या पुढच्या पिढीकडे बदलापूर सरकणार आहे त्या पुढच्या पिढीच्या वाट्याला काय येणार आहे हा मोठा प्रश्न आहे. नुकताच 22 एप्रिल रोजी जागतिक वसुंधरा दिवस हा जगात साजरा करण्यात आला. जगात साजरा करताना या ठिकाणी अगदी महासत्ता असणारे देश त्यांनी सुद्धा वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी आणि जसं पृथ्वी एका बाजूनं कुठेतरी पृथ्वीचं मोठ्या प्रमाणात जे प्रदूषण होत आहे आणि पृथ्वीचं आयुष्य कमी होत आहे, त्या बाजूनं आता जागतिक महासत्ता असणारे देश सुद्धा लक्ष घालतायत आणि कुठेतरी एक पर्यावरणीय दृष्टिकोनातून पाऊल उचलतायत. मात्र भारतात या सगळ्या समस्यांविषयी खूप मोठी लढाई जी आहे ती लढावी लागणार आहे, कारण भारतात जगातल्या तुलनेत सगळ्यात जास्त लोकसंख्या आहे आणि त्याच प्रमाणात प्रदूषण देखील आहे. आणि याच सगळ्या एकंदरीत विषयावरती बदलापूर सारख्या शहरात वाढणाऱ्या प्रदूषणावरती आपण या चर्चेत स्पष्टीकरण घेणार आहोत आणि त्याचबरोबर या संदर्भात आपण एक चांगली चर्चा करणार आहोत. सर्वात प्रथम हर्षदजी, आपण बघतोय की बदलापुरात जलप्रदूषणाची समस्या जी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. बदलापूर आणि अंबरनाथ या काही भागामध्ये आणि बदलापूर संपूर्ण शहरात पाण्याचा एकमेव स्रोत म्हणजे पाणी पुरवठा करणारा एकमेव स्रोत म्हणजे आपली उल्हास नदी, जी लोणावळ्याजवळून उगम पावते. मात्र आपण जेव्हा बघतोय बदलापूरकडून ती जेव्हा पुढे सरकते आता तिला नाल्याचं स्वरूप प्राप्त होत आहे आणि तिला आता नाला म्हणूनच कुठेतरी उद्घोषलं जाते आणि ही खूप आपल्यासाठी कुठेतरी आणि पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. या संदर्भात जेव्हा आपण तुम्ही पण सामाजिक स्तरावरती काम करत असताना तुम्हाला कोणकोणत्या समस्या आढळत आहेत या?
नमस्कार. सर्वप्रथम मॅडमनी जे आपल्या विषय मांडलेत की बदलापूरची लोकसंख्या ही 5 लाखापर्यंत पोहोचलेली आहे.
यामध्ये अनेक विषय आपले ज्या वाढत्या लोकसंख्येनुसार आपल्याला समस्या वेदना होत आहेत. या समस्याचं मुख्य कारण म्हणजे की जी त्याची समस्या आणि उपाय याच्यामध्ये आपण लक्ष न दिल्यामुळे, नियोजन न केल्यामुळे जी गॅप झाली ती खूप मोठी झाली आणि आज हे विषय सोल्युशन करताना त्याची किंमत खूप वाढलेली आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल की पाणी समस्या असो, ट्रॅफिक असो, लाईट असो किंवा तुमचं आरोग्याच्या संदर्भात असो किंवा तुमचे रोड कनेक्टिव्हिटी असो, आज याच्याकडे लक्ष न दिल्यामुळे त्याचं भूसंपादन असो किंवा टाक्या बांधणं असो किंवा नदीचं STP plan करणं असो किंवा सिग्नल यंत्रणा लावणे असो, याकरता लागतो निधी. आता ह्या गॅप झाल्यामुळे त्याचा खर्च वाढलाय, त्यामुळे या समस्या दिवसेंदिवस मोठ्या होत चाललेल्या आहेत. आणि पाणीविषयी नक्कीच आपण म्हणू की आता 22 तारखेला वसुंधरा दिवस जो साजरा केला त्या अंतर्गत 4 विषय म्हणजे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले की पाणी, त्याच्यानंतर तुमचं झाडे, त्यानंतर तुम्ही ऊर्जा, ह्या 3 विषय आणि चौथा विषय त्यांनी प्लॅस्टिकचा वापर, ज्याच्यामुळे पृथ्वी आपली खूप त्याचे असंख्य परिणाम भोगायला लागत आहेत.
प्लास्टिकचा वापर.
सर्व जनजीवन विस्कळीत होत आहे, पूर्ण जनजीवन पूर्ण विस्कळीत होत आहे.
बरोबर.
त्याबाबत आपण पाण्याच्या विषयी उल्हास नदी जी दक्षिणोत्तर 100 किलोमीटरची वाहते, आज कर्जतपासून येताना अनेक तिथे नाले आहेत. आपल्या नेरळपासून वागणी, बदलापूर, त्याच्यानंतर पुढे गेला मामनोली, कल्याण, उल्हासनगर, इथून एक मी सकाळमध्येच ती न्यूज बघितली की त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की 600 MLD अधिक पाणी रोज जे घरगुती सांडपाणी, कोणतीही प्रक्रिया न करता घरातलं सांडपाणी, कारखान्याचं असो, मलमूत्र असो आणि जेवढं काही सांडपाणी जे नाल्यांवाटे त्या नदीत सोडलं जातंय, म्हणजे किती घातक आहे.
कोणतीही प्रक्रिया न करता. हो.
आज आपण पुढे जाऊन तिला वाळगुणी जी नदी आपण बघतो, नदी म्हणतात ही जी नदी आहे उल्हास नदीमधून येते, आज आपल्याला विश्वास बसत नाही, काही दिवसांनी आपली उल्हास नदी तशी होईल.
बरोबर.
तर पाण्याच्या विषयी आपल्या बदलापूरमध्ये एक STP plant करण्यात येणार होता. STP plant आणि पंपिंग स्टेशन याचं बदलापूर पश्चिमेला काम चालू होतं.
बरं.
गेले 2 वर्ष आपण त्याचा पाठपुरावा करत होतो की आपल्या गावदेव बदलापूरचा तिथून पंपिंग स्टेशन बनवून तो पंपिंग स्टेशन मधून पाणी रस्त्याच्या बाजूनी सोनिवली इथे नेणार व त्याच्यावर STP प्लांटद्वारे प्रक्रिया करून तो रियूज किंवा नदी सोडण्यात येणार होता.
ओके.
परंतु ते अजूनपर्यंत तो प्लांट पूर्ण केला नाही. रस्त्याच्या बाजूला खड्डे करण्यात आले. त्यासाठी आपण 18/10/2023 तेव्हा अंबरनाथला आपण लेटर दिलं MGPला. त्यानंतर 9/11/2023ला या संदर्भात आपण मंत्रालयामध्ये जलसंपदा आणि विभाग आहे त्यांना कळवलं. त्यानंतर आपले जे MGP वाले आहेत त्यांनी कॉन्ट्रॅक्टर तिथे जे आहेत त्यांना काम करण्याचा आदेश सुद्धा दिला. हे काम करण्यासंदर्भात ते काम एक 15 दिवस चाललं, म्हणजे जे 1.5 किलोमीटरचं काम करायचे ते फक्त 30 मीटरचं केलं, पण त्यात फक्त पाईप टाकण्याचं काम केलं.
अरे बाप.
परंतु जे पंपिंग स्टेशन ते आपला रस्ता आणि STP plant ते मुख्य रस्ता याच्यामधल्या जागा मालकांना अजून विचारलंच नाही.
मग हा प्लांट कसा होणार हा विषय.
बरोबर.
त्यानंतर त्यांनी हे जे पाईप ते पडलेले आहेत पूर्ण, ते पाईप हे सगळे असे पडलेले आहेत, लाखो रुपये खर्च करून जे केलेले पाईप्स आहेत ते.
आपण बघू शकतोय ह्या अशा प्रकारे हा जो काही सरकारी निधीचा हा जो चुराडा आहे तो प्रशासनाच्या माध्यमातून केला जातोय. कुठेतरी राज्यस्तरावरती मुख्यमंत्री आणि अगदी मंत्रिमंडळ एक चांगला उपक्रम हाती घेत आहेत. आपण बघतोय एक सप्ताह, वसुंधरा सप्ताह जो आहे तो हाती घेण्यात आलेला आहे. तिथे बदलापूर शहरात प्रशासन मात्र निष्क्रियतेपणे काम करताना दिसते. जसं आपण STP प्लांटचं हे उदाहरण आता पाहिलेलं आहे. साधारण लाखो रुपये खर्च करून हा प्लांट उभारण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार होते, मात्र अद्याप त्याचं काम पूर्ण झालेलं नाहीये. मात्र त्याची जी यंत्रसामग्री आहे ती आता तिथे धूळ खात पडलेली आहे, त्यावर कोणाचंच लक्ष नाहीये आणि कोणीच त्याकडे लक्ष देण्यासाठी पाठपुरावा करत नाहीये. मात्र हर्षद भोपी यांनी त्या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा या ठिकाणी केलेला आहे. याच अनुषंगाने आपण बघतोय की बदलापूर शहरात आपण उल्हास नदीचं जसं प्रदूषण आपण बघतोय, अगदी आपली MIDC आहे, MIDC हा परिसर मोठा आहे, मात्र MIDC परिसरातून जो काही रासायनिक पाणी येत आहे ते रासायनिक पाणी तिथल्याच एका नाल्यात सर्रासपणे सोडलं जाते, जो नाला उल्हास नदीला मिळतो येऊन.
बरोबर.
आणि ही खूप गंभीर गोष्ट आहे. अनेकदा त्या पाण्याला मोठा फेस असतो, अनेकदा त्याच्यावरती रासायनिक तवंग असतात आणि त्यामुळे हे पाणी जेव्हा उल्हास नदीत थेट सोडलं जातं, आपल्याकडे आपण बघतोय की उल्हास नदीच्या फिल्ट्रेशन प्लांट जो आहे तो अत्यंत जुना प्लांट आहे, त्यावर जो भार येतो त्याच्यातून हे सगळं पाणी स्वच्छ होत असेल का?
नाही
आपल्यापर्यंत स्वच्छ पाणी येत असेल असं वाटतंय का?
नाही, नक्कीच. आज सुंदर मुद्दा मॅडमने उपस्थित केला. आज आपलं ब्रिटिशांच्या काळातलं बॅरेज आहे, आज त्याला 100 वर्ष होऊन गेली.
हो हो
तिचं फिल्टरेशन याचा जो पंपिंग स्टेशन आहे, तिथे जो पंप हाऊस आहे, आज काय पाणी लिफ्ट केलं जातं, परंतु त्याचं फिल्टर करण्याची कॅपॅसिटीच्या पलीकडे डिमांड वाढलेला आहे.
होय,
आज तुम्हाला सांगू, ज्या वेळेला तिथे लाईट जाते, यंत्रणा खराब होतं, त्यावेळेला पाणी फुटबॉल केला जातो.
येस,
का तर पाणी द्यायचं असतं. आपण म्हणतो गढूळ पाणी आला, पाण्यात माती आली, हे आलं. हे कशामुळे होतं की कॅपॅसिटीच्या बाहेर डिमांड वाढलेला आहे, त्याच्यामुळे हा पाणी आपल्याला गढूळ का तर पाणी द्यायचं आहे, पाणी दिला नाही तर तिकडनं बोंबा.
बरोबर
त्यामुळे जो 16 तास 12 तास पंप झाला, 16 तास चालतो, आज 20 तास पंप चालतो, तरी पण ती डिमांड पूर्ण करू शकत नाही. नदीमधनं पाणी घेणं, फिल्ट्रेशन करणं, टाक्यात साठवणं, टाक्यामधनं वाटप करणं, या प्रक्रियेत 24 तासाच्या आत 5 लाख लोकसंख्येला करायचंय, हे पॉसिबलच नाहीये.
बरोबर, एक्झॅक्टली,
त्यामुळे ते फुटबॉल करतायत.
बरोबर. ही मोठा मुद्दा आहे हा बदलापूरकरांसाठी आणि सगळ्या बदलापूरकरांना या संदर्भात माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण आपण येणारं पाणी, आपल्या नळाला येणारं पाणी आपण भरतोय, पितोय, मात्र त्यामागे कुठली प्रक्रिया होतीये का, आपल्यापर्यंत सुरक्षित आणि शुद्ध पाणी पोहोचतंय का, यावर मात्र आपण बदलापूरकर कुठेही लक्ष घालत नाही आहोत. आपण जेव्हा पावसाळा येतो, आपल्याकडे दूषित पाणी येतं, गढूळ पाणी येतं, त्यावेळेला आपण बोंब मारतो. मात्र वर्षभर जे पाणी येतं ते सुद्धा गढूळच पाणी असतं, त्यावरती योग्य ती प्रकारे प्रक्रिया झालेली नसते आणि आपण तेच पाणी पितोय. कारण उल्हास नदीचं प्रदूषण आपण आम्ही जो काही अभ्यास करतोय पत्रकारितेच्या दृष्टिकोनातून, आम्ही हे पाहिलेलं आहे की महाराष्ट्रात जवळपास 33 नद्या आहेत ज्या प्रदूषित झालेल्या आहेत. अगदी तापी नदी त्यात मोठ्या म्हणजे पहिल्या क्रमांकावर येते, जी अत्यंत प्रदूषित नदी आहे महाराष्ट्रातली, आणि त्या खालोखाल अगदी तिसरा चौथा क्रमांकावर उल्हास नदी येते आहे. म्हणजे ही गंभीर गोष्ट आहे.
बरोबर.
ठाणे जिल्ह्यातला एकमेव पाण्याचा स्रोत असणारी उल्हास नदी आज जर प्रदूषणाकडे वळतीये तर कुठेतरी या संदर्भात प्रदूषण नियंत्रण महामंडळ त्याचबरोबर स्थानिक प्रशासनानं लक्ष घातलं पाहिजे. या संदर्भात तुमचं काय मत आहे?
आता यामध्ये नक्कीच याच्यामध्ये जी NGT जी संस्था आहे त्यांनी वारंवार ह्या अशा ज्या 36 आपले टोटल जिल्हे आहेत त्यामधल्या ज्या नद्या आहेत त्यांना नोटीस पण काढल्यात.
हो. बरोबर.
आपण बाकीचं ठीक आहे राहू दे, पण आपण उल्हास नदीचं बोलू तर उल्हासनगर महानगरपालिका आणि बदलापूर यांना 15 कोटी उल्हासनगर आणि 5 कोटी आपल्या कुलगाव बदलापूर नगरपालिकेला फाईन लावलं होतं NGTने.
बरोबर.
हे करून पण जर अजून सोल्युशन होत नाही, ह्याचं सोल्युशन एकच आहे की पाणी जे आहे त्याच्यावर जे घटक आहेत ते घटक कसे नाहीसे करून ते रिफिल करून ते रियूज करण्याकरता वापरणं, हेच त्याच्यामधला मुद्दा आहे.
बरोबर.
पाण्यानंतर आपण दुसरा विषय मॅडम, आपण झाडांचा विषय आपण म्हणू की झाडांच्या संदर्भात आपल्या बदलापूरमध्ये कोटी रुपये खर्च केले जातात.
हो, हो.
ह्याच्यामध्ये केल्यानंतर झाडासंदर्भात आपण नक्की सूचना करू की आपण झाडांचा जो खर्च करतो, झाडं लावताना त्याचा खड्डा करण्यापासून त्याच्यामध्ये झाडं लावतानाची प्रक्रिया, झाडं लावल्यानंतर त्याला एक कोड नंबर देणं, कोड नंबर दिल्यावर प्रत्येक महिन्याला त्याचा अहवाल जिओ टॅगिंग करावं त्या झाडाचं.
बरोबर.
तिथे मॅन्युअली जो व्यक्ती जाईल त्या व्यक्तीने त्याची हाईट दर महिन्याला किती हाईट त्याची वाढते असा अहवाल दर महिन्याला त्या वेबसाईटवर सादर करावा. 2 वर्षापर्यंत त्या झाडाला पाणी आणि त्याची निगा राखणे, त्यामध्ये जर झाड एखादा मरतो तर त्याचं कारण की काय, तिथे समज कोणत्या आग लागली किंवा काय कशामुळे तो मेला, ते दुसरं झाड लावणं, त्या झाडाचं नाव हे त्याच दिवशी सॅटेलाइटवरून फोटो काढून व तिथलं मॅन्युअली त्याची उंची त्या दिवसाची लावतानाची आणि दर महिन्याला त्याचा अपलोड हा केला पाहिजे.
खूप महत्वाची माहिती जी आहे ते हर्षद भोपी आपल्यासोबत शेअर करतात. कदाचित ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचत नसेल. एक महत्वाची माहिती जी आहे तुम्ही देताय वृक्षासंदर्भातली, जे आपण झाडं लावतो ती जगवण्यासाठी त्याचे पुरावे जे आहेत ते शिल्लक राहण्यासाठी ही जी महत्वाची जी प्रक्रिया असते ती करावी लागते. आपण बदलापूर शहराचा विचार केला तर बदलापूर शहरात अगदी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं उद्यान आणि त्याच ठिकाणी झाडं लावणं, त्याचबरोबर मियावाकी गार्डन किंवा पनवेल हायवे या परिसरात झाडं लावणं, या सगळ्यासाठी पालिकेनं मोठ्या प्रमाणात निधी खर्च केलेला आहे. मात्र आज झाडं ती कुठेच दिसत नाहीयेत.
तसंच नक्कीच मॅडम म्हणतात लोकप्रतिनिधी असो किंवा कोणी असो ते चांगल्या हेतूसाठी निधी आणतात.
हो.
निधी आणल्यानंतर ते कार्यक्रम करतात, झाडं लावतात, परंतु ते झाडं टिकवण्याकरताचं नियोजन आहे ते प्रशासनाचं आहे.
एक्झॅक्टली.
ते चांगल्या उद्देशाने निधी आणणार, झाडं आपल्या इथे लावली जाणार, परंतु त्याचं जे आपण जसं म्हणतो कोणत्याही कामाचा DPR तसं याचं नियोजनपूर्वक एक केलं पाहिजे की झाडं लावणे, झाडां जगवणे व जगवलेली झाडांचा अहवाल सादर करणे.
हो.
मध्ये काहीतरी 10 वर्षापूर्वी ही झाडं मोजण्यात आली होती की त्याला एक पिवळी पाटी लावण्यात आली, कलर लावण्यात आलेला होता. पण याच्यानंतरचा जे एवढं काय केलंय त्यानंतर कुठल्या नवीन झाडांना अशा पाट्या लावण्यात आलेल्या नाही. आज बदलापूरमध्ये अनेक ठिकाणी विकास कामं होत आहेत, बिल्डिंग होत आहेत, काही झाडं तोडली जातात, काही रस्त्यामध्ये आडवी येतात ती धोकादायक तोडली जातात, मान्य आहे. परंतु नवीन जी झाडं लावलेली आहेत त्याचा अहवाल हा ऑनलाईन सादर केला पाहिजे, कारण ती झाडं जगलीत का नाही, त्याची निगा राखली गेली का नाही, हा अहवाल त्या निधी लोकप्रतिनिधीला जरी सादर करावा, जनतेसमोर एक वेबसाईट असावी की त्याच्यावर असं सगळं डिजिटल केलंय कुळगाव बदलापूर नगर परिषदेने, हेही डिजिटली करून टाका करावं.
बरोबर. हो. बरोबर. आपण बघतोय जेव्हा हरित लवाद सारखे हे विषय येतात, आता आपण पालिकेचा जर प्रश्न विचारात घेतला, पालिका प्रशासन असू देत किंवा आपल्याकडे वन विभागाचं कार्यालय आहे, या दोघांनी एकमताने संगनमत करून बदलापूर शहरात एक चांगली वनसंपदा निर्माण होईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे असं अनेक निसर्गप्रेमी सांगत असतात की बदलापूर शहरात अनेक अशा जागा आहेत ज्या ठिकाणी जर वृक्ष लावले तर कदाचित एक जी बदलापूर शहराची जी ओळख आहे वनसंपदेची ती टिकून राहील. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच आज वन विभाग आज आपली सह्याद्रीच्या पर्वतरांगाच्या बाजूने आपल्या गेलेल्या आहेत, तिथे अनेक वनाची जागा आहे आणि त्याच्या बाजूला मोकळी जागा पण सरकारी आहे.
हो. बरोबर.
तर तिथे जे यांच्यामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून जे झाडं येतात, आज नगरपालिका हद्दीमध्ये खूप कमी जागा उरलेली आहे, त्या सिटीमध्ये तर कमी जागा उरलेली आहे, तर हे जे झाडांचा निधी येतो हा वन विभाग असो किंवा दुसरा आपला नगरपालिकेचे विभाग यांनी नियोजन उद्यानमध्ये लावताना कुठली झाडं कुठे लावली गेली पाहिजेत याचं नियोजन केलं पाहिजे.
हो. उद्यान विभाग. बरोबर. हो.
आणि उंच आणि मोठे वृक्ष हे आपले जे जंगल आहेत त्या ठिकाणी लावला गेला पाहिजे.
हो.
तिथे कंपाऊंड असला पाहिजे, त्याच्या बाजूला जे झाडं मोठी मोठी झालेली आहेत त्याच्या बाजूला जर गवत नसेल ना तर वणवा लागणार नाही, तो गवत काढला गेला पाहिजे.
बरोबर.
जर तो गवत काढला गेला नाही तर वणवा पसरतो. तर त्या पॅसेजमध्ये थोडाफार गवत असेल तो पेट घेणार, विझणार, परंतु जर गवत असेल तर पुढच्या सर्व झाडांना जळवत नेतो. तर हे पण आपण याचं टेक केअर केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हो, कारण आपण बघतोय अमेरिकेसारख्या देशात अमेझॉन जंगलला जी लागलेली भयानक आग होती मागच्या वर्षात मोठा एक जगासाठी मोठं उदाहरण होतं ते. आणि या सगळ्या घटना घडू नयेत म्हणून आपण आपल्या पद्धतीने, आपलं बदलापूर खूप छोटं शहर आहे त्या तुलनेत, आणि त्या शहरात कुठेतरी अशा प्रकारे काळजी घेणं हे खूप महत्वाचं आहे. आपण तिसऱ्या मुद्द्याकडे जात असताना तिसरा जो महत्वाचा मुद्दा आहे ऊर्जा.
या विषयावरती आपण वळतोय. तर ऊर्जा आपण बदलापूर शहरात बघतोय, आपण बदलापूर शहरात राहतोय खरे, पण फक्त आणि फक्त नावापुरता. आता जर आपण उन्हाळा बघितला तर अनेकदा आपल्याकडे लोड शेडिंगचे प्रकार होतात आणि पावसाळ्यात तर हे प्रकार सर्रासपणे आपल्या बदलापूर शहरात आपण अनुभवत असतो. यासाठी नेहमी कारणं दिली जातात की महावितरणकडून जी यंत्रणा आहे ती अगदी जुनी झालेली आहे, ती अजून बदलण्यात आलेली नाहीये आणि त्यामुळे या सगळ्या ज्या विजेच्या तारा आहेत, विद्युत प्रवाह, रोहित्र यांच्यावरती मोठा प्रभाव पडत असतो, परिणाम होत असतो आणि यामुळे लोड शेडिंग होत असते. हे जी ती कारणं सदानकदा नेहमी वर्षानुवर्ष बदलापूरकरांना देत आलेली आहेत, कुठेतरी यावरती सक्षम तोडगा निघाला पाहिजे, यासाठी काय?
नक्कीच. आज आपल्या ऊर्जाविषयी आपण म्हणायचं तर आता जास्तीत जास्त आपल्याकडे सौर ऊर्जेचा वापर करण्याचं आव्हान, चांगली अशा प्रकल्प म्हणजे सौर ऊर्जेचे, मग शेतकऱ्यांना असो किंवा रेग्युलर वापरत असो, यामध्ये मुख्यमंत्र्यांनी खूप चांगलं योजना आणलेली आहे सौर ऊर्जेची.
हो. बरोबर. बरोबर.
म्हणजे तुम्ही नॅचरल ऊर्जा स्टोअर करून तुम्ही त्याच्यावर दिवे किंवा इतर उपकरणं तुम्ही चालू शकता. बदलापूरमधले सर्वच दिवे, पददिवे आहेत, ते सगळे सौर ऊर्जेवर करावे.
बरोबर.
गार्डन आहेत जेवढे, गार्डन असो तलाव असो, त्याच्या बाजूचे जेवढे दिवे आहेत ते पण सर्व सौर ऊर्जेवर करावे.
बरोबर.
त्याच्यामुळे पॉल्युशन पण कमी होईल.
एक्झॅक्ट.
रात्रभर ते दिवे चालू असतात ना, ते तुम्ही मी आधी सूचना केलेली की रात्री 10 ते 11 नंतर हे पददिवे बंद करावे, सकाळी 5 वाजता चालू करावे तलाव आणि गार्डन परिसरातले, कारण ते बंद असतं त्यावेळेला. स्ट्रीट लाईट तुम्ही चालू ठेवा, हायमास पण चालू ठेवा, त्याचं नाही, परंतु सौर ऊर्जेवर करावे. त्याच्यानंतर आपल्या इथे जो आता लोड शेडिंगचा विषय येतोय, आपल्याकडे तुम्हाला म्हटलं की ज्या समस्या वाढलेल्या आहेत त्याचा खर्च वाढलाय, कारण की लोकसंख्या वाढली, ऊर्जा किती लागते, किती आपल्याला इथे टोटल ट्रान्सफॉर्मर पाहिजेत, किती ऊर्जा प्रत्येक एरियानुसार डिवाइड होते, त्यावर ऑटोमॅटिक लोड आला की आपल्याला ते शटडाऊन घेणंच आहे.
बरोबर. हो.
म्हणजे जर प्रोडक्शन जे आहे ते जर कमी असेल आणि वाटप जास्त असेल, दिवसेंदिवस लोकसंख्या वाढणार, परंतु जे तयार होणारी वीज, जसं पाण्याचं आपण म्हणतो फिल्ट्रेशन, तसं वीज ह्याच्यात जर कमी जास्तपणा असेल तर त्यांना लोड शेडिंग करावं लागणार.
हो. बरोबर. एक्झॅक्ट. हो.
उन्हाळ्यामध्ये जसं पाण्याची तहान लागते तसं गरमीमुळे लोक AC ह्या त्या गोष्टी चालवतात, त्यामुळे त्याच्यावर तर अतिरिक्त लोड येतो.
हो. होय, होय. बरोबर.
आणि बिलाचं पण घ्या, बिल पण उन्हाळ्यात सर्वांना जास्त येतं, का तर वीज जास्त वापरली जाते, युनिट जास्त पडतात.
हो. हो. खरंय.
तर त्याचं कसं आहे, तुम्हाला मी म्हटलं की त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की ज्या आपल्या the adoption gap is widening, आपण त्याच्यावर जर ऍक्शन घेतली नाही, if immediate action is not taken it will be too late or too costly, म्हणजे त्याचं खूप खर्च वाढलाय.
एक्झॅक्टली. बरोबर, बरोबर.
आपण लक्ष न दिल्यामुळे त्याचा खर्च वाढलेला आहे.
हो,
आणि आता माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्व म्हणजे सर्व स्तरावर योजना, प्रकल्प असो किंवा कोणते प्रॉब्लेम्स असो, हे सोल्युशन करता सर्व डिपार्टमेंटला सूचना दिलेल्या आहेत. मंत्री, अधिकारी, नेते मंडळी यांना सुद्धा 100 दिवसाचा कार्यक्रम दिला की ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या सर्व नागरिकांना मिळाल्या पाहिजे, त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत.
बरोबर,
आता प्रशासन यामध्ये किती पणे काम करतो हे आता बघायचं आहे आपल्याला.
सक्षमपणे, बरोबर. खरं आहे हे. जसं आपण बघतोय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः विदर्भातून बिलॉंग करतात आणि त्यामुळे ही जी विजेची समस्या आहे किंवा पाण्याची समस्या आहे ही ते जाणीवपूर्वक समजून आहेत, त्यामुळे त्यावर कुठेतरी तोडगा निघाला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं राज्य सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि या अनुषंगाने त्यांनी हा जो वसुंधरा सप्ताह जो आहे तो आयोजित केलेला आहे. या अनुषंगाने आपण शेवटच्या मुद्द्याकडे येतोय, प्लास्टिकचा सर्रास वापर. बदलापूर शहर यात काही मागे नाहीये. बदलापूर शहरात सुद्धा आपण रोज प्लास्टिकचा सर्रास वापर होताना दिसतोय आपल्याला. अगदी आपण कचरा कुंडीच्या शेजारी असू देत किंवा नदी नाल्यांच्या शेजारी असू देत, आपण प्लास्टिकचा जो वापर आहे तो खूप मोठ्या प्रमाणात होताना बघतोय. प्लास्टिकच्या पिशव्यांपासून अगदी निर्माल्य सुद्धा पिशवीसहित पाण्यात टाकलं जात आहे. या मुद्द्यावरती काय सांगाल?
आता प्लॅस्टिकचा विषय म्हटला तर ज्या व्यक्ती आपल्या इथे 5 लाख लोकसंख्या जी आपली आहे, तर कोणी स्वतःच्या फ्लॅटमध्ये किंवा घरामध्ये प्लॅस्टिक बनवत नाही.
बरोबर,
या प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत त्या दुकानाच्या माध्यमातून.
हो
आपल्या बदलापूरमध्ये याच्यावर कंट्रोल करण्याकरता नगरपालिके माध्यमातून अनेक उपाययोजना केल्या जातात, अनेक कॉन्ट्रॅक्टर नेमले जातात, त्याच्यावर लाखो रुपये खर्च केला जातो. आमचं म्हणणं आहे की जे दुकानदार आहेत त्यांना तुम्ही पर्याय सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून द्या.
हो,
जर त्या दुकानामध्ये ते कापडी किंवा कागदी पिशव्या उपलब्ध असतील आणि त्याचा सोल्युशन जर गव्हर्नमेंटनी, म्हणजे आता तुम्ही म्हणाल तर महाराष्ट्र लेवलला करायचं झालं तर तुम्ही एखादा असं प्रोजेक्ट करा की त्याच्यानुसार अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्याची अंमलबजावणी होईल की तो प्लॅस्टिक न वापरता त्याला सोल्युशन म्हणून उपलब्ध करून दिला पाहिजे.
बरोबर, पर्याय एक काहीतरी उपलब्ध करून द्या.
आणि नगरपालिका हद्दीमध्ये आपण म्हणावं तर काही काही महापालिका आणि नगरपालिकेमध्ये एक मशिनरी लावण्यात आली, त्याच्यामध्ये कॉईन टाकल्यानंतर त्याच्यामधनं कापडी किंवा तुमचं कागदी,
बरोबर. हो, मुंबई महानगरपालिकेत या सगळ्या सुविधा देण्यात आलेल्या आहेत, म्हणजे मुंबई झोनपुरता.
बरोबर.
तशा जर योजना बदलापूर शहरात जर राबवल्या तर ते खूप फायदेशीर ठरेल बदलापूरकरांसाठी. कारण पर्याय जोपर्यंत उपलब्ध करून दिला जात नाही तोपर्यंत नागरिक सुद्धा त्याचा वापर करत नाही. आपण सर्रासपणे बघतो. आता ह्या ज्या अगदी 25 मायक्रो mmच्या खालच्या ज्या पिशव्या आहेत त्या सर्रासपणे विकल्या जातात आणि आपणही खरेदी करतो, कारण आपण भाजी घेण्यासाठी जातो किंवा इतर कुठल्या खरेदीसाठी जातो, सर्रासपणे आपण त्या खरेदी करतो, मात्र आपण त्याचं मोजमाप काही करत नाही की त्यामुळे किती पोल्युशन होईल किंवा काय. तर त्यावरती एक ठोस उपाय म्हणून पालिकेनं कुठली उपाययोजना राबवली पाहिजे?
आता ज्या प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरल्या जातात, आपण कचरा कुंडीवर वगैरे होतं किंवा कुठे टाकलेले असतात, त्या वापरल्यानंतर त्याचं डिमॉन्स्ट्रेशन करतात नगरपालिकेतर्फे, पण त्या कचऱ्यामध्ये येऊच नये याकरता नगरपालिकेने विविध ठिकाणी त्या मशिनरी लावल्या पाहिजेत.
हं. बरोबर.
मशिनरीची कॉस्ट आम्ही बघितली, म्हणजे आज मी बँगलोरची कंपनी आहे, कोल्हापूरची कंपनी आहे, म्हणजे त्यामध्ये बघितलं की कॉईन टाकल्यानंतर त्यातनं पिशवी बाहेर पडते.
हं, हं.
म्हणजे एखाद्याला व्यक्तीला कोणती भाजी घ्यायला जायचं आहे किंवा मार्केटला काय वस्तू घ्यायला जायचं आहे, तर त्या वजन जे आहे पिशवीचं त्यानुसार ते लिहिलेलं आहे की किती किलोची कॅपॅसिटीची आपल्याला पिशवी हवी आहे.
हो.
एवढं पण यंत्रणा आता आहे. तर त्याच्या जर बदलापूर महानगरपालिकेने याचा जर लक्ष देऊन विचार केला तर हे मशिनरी जर लावलं तर नक्कीच नागरिक याचं स्वागत करतील आणि नागरिक प्लॅस्टिकच्या ऐवजी ही पिशवी, त्यांचं काम साधणं हे महत्वाचं आहे. मग ती पिशवी प्लॅस्टिकची असो, कागदी असो, कापडी असो, तर प्लॅस्टिकपेक्षा नक्कीच कागदी किंवा हे वापरतील ते नक्की.
बरोबर. नक्कीच. खूप महत्त्वाच्या मुद्द्यांवरती अगदी आपण जागतिक वसुंधरा दिवस 22 एप्रिल रोजी साजरा केलेला आहे. मात्र ही वसुंधरा म्हणजे आपण ज्या पृथ्वीवर राहतो ती पृथ्वी वर्षानुवर्ष तशीच राहावी, सुजलाम सुफलाम समृद्ध राहावी यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण फक्त आपण उपदेश करण्यापेक्षा स्वतःहून आपण त्याचं अनुकरण करणं गरजेचं आहे. आता हे जे काही उपाय तुम्ही सुचवलेत किंवा या समस्यांविषयी आपण जी चर्चा केली त्या संदर्भात तुम्ही पालिका प्रशासनाला काही पत्रव्यवहार किंवा या संदर्भात काही हे करणार आहात का?
नक्कीच याआधी आम्ही पत्रव्यवहार केलाय. आता तुम्हाला सांगितलं STP plant विषयी.
हं.
STP plant विषयी मी त्यांना पत्रव्यवहार 1-2 वर्षापासून करतोय. त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल तर प्रदूषण, आम्ही जेव्हा धुळीचं साम्राज्य वाढलं होतं तर माझं तुम्ही ड्रीम बदलापूर ही व्हिडिओ आहे 2022ला बनवलेली, त्याच्यामध्ये नेक्स्ट लेवल बदलापूर कसं असावं यात मी सर्व तेच कंटेंट केलं.
हं. हं, हं. हं.
त्यात स्वॅपर मशीन आहे, ती स्वॅपर मशीन आम्ही सांगितली, रस्ते जर साफ होत नव्हते आपले, त्याच्यामुळे जे रासायनिक धूळ आहे त्याच्यामुळे अस्थमा वगैरे जे पेशंट आहेत त्यांना त्रास होत होता, स्वॅपर मशीनही आणली गेली.
ओके. बरोबर.
त्याच्यानंतर आपण झाडांविषयी पण आपण नेहमी सांगतोय की त्याच्यामध्ये झाडं लावण्यापेक्षा ती जगवली गेली पाहिजे, हा विषय आपण नेहमी त्यांना सांगतोय.
बरोबर.
त्याच्यानंतर प्लॅस्टिकचा विषय आपण त्यांना हे केलेला आहे. कसं आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर याचे गंभीर परिणाम दिसायला लागल्यावर त्यांनी उपाययोजना चालू केल्या की तिथे ग्लोबल वॉर्मिंग म्हणा किंवा तुमचं भूकंप म्हणा, आज पाण्याची पातळी आपली कमी झाली, बोरिंगमध्ये पाणी आज 350-500 फुटापर्यंत गेलंय, जे पहिले 15 वर्षापूर्वी 50 ते 100 फुटावर लागायचं.
खरं आहे. हो. हो. हो, हो. बरोबर.
म्हणजे हे सगळं आपणच डिस्टर्ब करतोय. आज आपण तुम्ही म्हणता पृथ्वी, आपले 5 तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, हे जर आपण डिस्टर्ब केले तरच प्रलय होतो.
बरोबर, बरोबर.
मग त्या कुठल्याही गोष्टीवर आपण जर उपाययोजना केली नाही आणि आपण त्याचं प्रदूषण करत राहिलो आज आपण झाडं तोडली, हीट वाढलेली आहे, आज ओझोनचा विषय आहे, त्याच्यानंतर पाण्याचा विषय, पाण्यामध्ये अनेक स्पर्टिकल आलेत.
बरोबर आहे. हम्म.
तुम्ही पाणी टेस्ट केलं ना तर नदीचं पाणी तुम्ही 3-4 ठिकाणी टेस्ट करा, त्या स्पर्टिकल आहे, धातूचे तुकडे वगैरे आहेत बारीक, ते आपल्याला दिसून येत नाही.
हम्म.
अनेक गुरेढोरे जाताना ते पाणी डायरेक्टली पित आहेत, त्यांना ते आजार होत आहे. माणसाला होत आहेत, परंतु मनुष्य त्यांना सुद्धा त्याचा परिणाम, पशु असो प्राणी असो, तलावांचा विषय घ्या, तलावांवर लाखो करोडो खर्च केले जातात, पण त्यानंतर त्याच्याकडे लक्षच दिलं जात नाही, त्याचं पुढचं नियोजनच नाहीये.
हम्म. बरोबर. हो, त्यांची स्वच्छताही नाही होत.
तलावांचं स्वच्छता नाही होत. ते पाण्याचा मेन उद्देश काय त्यांचं की सुशोभीकरण ठीक आहे तुम्ही करता, तिथे व्यक्ती गेल्या पाहिजेत आणि त्या पाण्याचा स्रोत जो आहे तो पशु पक्षी यांना पाणी पिण्यासाठी जे नैसर्गिक स्रोत आहेत ते बंद करता नाहीत का?
बरोबर.
ते जलजीवन जे आहे त्यांच्यासाठी आणि पशु पक्षी यांच्यासाठी तो पाण्याचा स्रोत आहे आणि सुशोभीकरणाचा आपल्यासाठी येतो की आपण जाऊन तिथे बसणार विरंगुळा म्हणून, तर त्याकडे लक्ष चांगल्या प्रकारे निधी येतो.
हो. बरोबर.
बदलापूरमध्ये अनेक तलावांना निधी आला. बदलापूरमध्ये जुईली असो, कात्रप असो, बदलापूर गाव असो, वांगणीचा असो, कान्होरचा असो, या सर्व तलावांवर अनेक कोट्यावधी खर्च केलाय, पण आज त्यांची अवस्था काय, नियोजन नसल्यामुळे.
खरंय. खूप महत्वाच्या मुद्द्यावरती आपण चर्चा केलेली आहे. अगदी हर्षद भोपी यांचा देखील एक प्रामाणिक हेतू आहे आणि प्रामाणिक प्रयत्न आहे की कुठेतरी या वसुंधरेचं संरक्षण व्हावं, तिचं आयुष्य वाढावं आणि बदलापूरकर सुद्धा प्रदूषणापासून मुक्त व्हावेत, हा एक प्रामाणिक हेतू घेऊन आपण या संदर्भात ही चर्चा केलेली आहे. सर्वप्रथम तुम्ही या चर्चेत सहभागी झालात आणि तुमचा इतका वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि याच एका विषयावरती तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच आम्हाला कळवा, कारण हा विषय तुमचा, आमचा आणि सगळ्यांचा आहे, संपूर्ण बदलापूर शहराचा हा विषय आहे. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.